आज सुमारे 17 वर्षापासून बोबल्या मारून मारून आम्ही सर्व ह्या तक्के आदरणीय राज ठाकरे साहेबांनी सुद्धा किचलून बोबड्या मारूनसुद्धा या मुंबई गोवा महामार्गाचं काम काही पूर्ण होत नाही. पण आमचा असा एक विनंती होती आमची अशी की जर तुमच्याने काम पुरा नाही होत तर तुम्ही कमतीत कमती इंदापूर आणि माणगावमध्ये पर्याय मार्ग करा साहेब. 4-4, 5-5 तास लोक तिथं थांबून राहतात. चाकरमानी मुंबईतून येत आहेत आणि तिथं 5-5 तास माणगाव आणि इंदापूरला जात आहेत. साहेब, मतदान घेताना लोकांशी काय या राजनीतिक लोकांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही कोकणाच्या मंडळीचा सहकार्य करू. आज कोकणातले 5-5 मंत्री आहेत, कोकणातले 5-5 मंत्री, एक एक खासदार आहे आणि कोकणाच्या लोकांना ज्या प्रकारे त्रास होत आहे त्यांचा कुणाला कोणच ह्यावर लक्ष देत नाही. तेव्हा ह्या 5 मंत्री आणि आदरणीय खासदार यांची आमची कळकळीची विनंती आहे की साहेब बघा, जो त्रास कोकणी माणूस चाकरमानी झेलत आहे त्याच्यावर थोडा लक्ष द्या. त्याचे मतदान घेताना गोड वाटतो आपल्याला, परंतु त्याचे जे समस्या आहेत त्यांना कोण सोडवेल? साहेब, मुंबईशी निघालेला माणूस 2-2.5 तासात माणगावात पोचतोय आणि माणगावात 4-4, 5-5 तास जातात. मग त्या माणसाने करायचं काय? कुठल्या इमर्जन्सीला जर माणूस आला तर पोचूच शकत नाही. याकरिता या सर्व राजनीतिक लोकांची विनंती आहे कळकळीची, खासकर भरत गोगावले साहेब, साहेब तुमच्या मतदारसंघाचा भाग आहे तो, कमसे कम तिथला तरी पर्याय मार्ग बाहेरून सिटीच्या बाहेरून काढा. त्यापासून चाकरमानी जो त्रास झेलतोय त्यापासून चाकरमान्याला सुटकारा भेटेल.